तर अवस्था बघू शकताय बाहेरची कशी असत्या सकाळची. राधा मॅडम गेल्या तिकडं. ए राधा, सगळी वैरणीची वाट लावली ती. बाजीला काढलाय बाहेर आता. आपला बाजी कसा आहे, बाजी शेठ शेतली आता साफसफाई करायची. माग तुडवलं असतंच की का मोबाईल. सर तिकडं, सर तिकडं. आणि ही आतली अवस्था, ही पण घ्यायची साफसफाई करून. आता सगळी साफसफाई करून घेतो. आणि जमलंच तर रायबा शेटलाच प्यारा द्यायचा आहे राधाबरोबर. आधी बाहेर घेतो, फ्रेश कसा आहे ते बघतो, मग प्यारा देतो. ताप वगैरे काय नाही. चला बाळा, पळायचं आज. हे बाबरे, ए ब्रह्मा, यास ब्रह्मा, हो का यास करते अ ब्रह्मा. आणि हा आपला बाजी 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 कसा आहे, व्यायाम देऊन देऊन कसा आणला बघा फिगरमध्ये. चला घेतो आवरून आता सगळं. आणि सुलतानवाली यायला लागली ती म्हणलेली काल येतो बैल घेऊन फेरा द्यायला, मस्तीला करायला आला म्हणून. काय माहिती येतील का नाहीत. बाजी हो काल का ना भैया तिथं लाय चालू होतं का ना नेरल्यात, मी पण बघितलं लायमध्ये. एका दादानं कमेंट केलेली की म्हणजे तिथं काय काय आता मैदान चालू असते, तिथं लायमध्ये चॅटिंग चालू असते नाही, त्याच्यात पण कमेंट चालू असते त्या बाजी आलाय का, रायबा आलाय का, बाबऱ्या. मग त्यात एका दुसऱ्या दादाने एकाला रिप्लाय दिला की त्या मालकाला सांगा की बाजी छातीत भरलाय त्यांच्या, आपला बाजी छातीत भरलाय रे. मग म्हटलं आपल्या फॅमिलीवर शेअर करा. आणि ते कमेंट वाचून पर्सनल पर्सनल नाही, कालच्या व्हिडिओला पण कमेंट आले दादा असंच काल एकाने कमेंट केलेली त्यांचा बाजी छातीत भरलाय म्हणून. भरलाय आपला बाजी छातीत,
नाही नाही, आता म्हणजे
आणि आपला भरलेला नाही, कारण की बाजीचा विषय कसा आहे, अवताला वगैरे चालवला, फेरत येताना बघितला, अजिबात गडी जमत नाही. अहो असा झालाय तो पेलवानच केलाय त्याला आम्ही. फक्त एवढंच की आपला भाजी पब्लिक पब्लिक पाहिजे त्याला, पब्लिक. तर एवढं पब्लिक कुठं आणायचं मग, आमचं गाव एवढं एवढं.
म्हणून ते त्याला आता सेकंदावर न्यायचं आहे. मग तो शाहूवाडीत आहे मैदान सोळा तारखेला, मोठं मैदान आहे, एक लाख बक्षीस आहे, त्यामुळे पब्लिक असणार तिथं भरपूर. आणि तिथं आपलं सबस्क्रायबर पण आलेले आहेत काल खाद्यन्याला आणि आपलं रायबाला पण बघायला आलेले आहेत. आता ते त्याने आपल्याला बॅनर वगैरे पाठवला आहे. मग ते बॅनर बघितला, त्यात सोळा तारखेला सगळं आहे, म्हणजे डिटेल दिल्या सगळी. पहिल्यांदाच आम्ही निघालोय सेकंदावर. आम्ही म्हणजे भैया तू खेळाला ना सेकंदावर, मग काय भैयाला अनुभव आहे, भैया काय ऑलराऊंडरच आहे, सगळे गाड्यासने अनुभव आहेत. फक्त तिथं आता आपली फर्स्ट टाइमच आहे आपण तिथं. बघा आपला आ ते शावडे कसं आहे, ओपन आहे का काय? आले की बॅनर आले की मग ते मला वाटतं एवढं बक्षीस आहे म्हणजे ओपनच असणार. बघा मग कसं आपला बाजी शेट पळतोय. मग पळाला तिथनं चांगला पब्लिकमध्ये तर काय मग विषयच नाही. मग दोन तीन मैदान तिथलेच करायचे, परत मग फेरा इथं आपल्या फाटू नाही द्यायचा, ह्या कुठल्या तर दुसऱ्या फाटू फेरा द्यायचा, तिला काय ते पाहिजे भैयाला दमवाय. चला आता घेतो आवरून परत आणि भाजी बाहेर बाहेर काढल्यानंतर शेअर करतो. छातीत भरलाय का नाही ते छाती दाब दाबून पण दाखवूया आपल्या फॅमिलीला. लापाक तुम्ही परत परवा दिवशी बिन कोण सांगता आपलं बघावं तरी साहेबांचं कसं काय भानगड आहे. भाजी यार बाजी नुसता बाजी, बाजीचा विषय कसा झालाय काय, त्याच्या जीवच वाचलाय म्हणजे बेकार वाटते बाजीच. व्यायाम एवढा घेतोय तरी पण बेकार वाटते. दिसत हा ना गरीब काय कर खवाळी की ती कधी अजून आपण कॅमेरा पुढे शेअरच केलेला नाही बाजीचं खरं रूप. पुढं काय जातोय, एकदा एका माणसाचा कोणी अनुभव घेतला का नाही त्याचा कसा येतोय अंगावर, परत ते पुढं काय जातोय त्याच्या. राधाबरोबर फेरा द्यायचा आहे, लय दिवसातनं फेरा आहे रायबाचा, जरा आजारी होता म्हणून दिला नव्हता. आता फेरा देऊन परत चार दिवस विश्रांती, चार नाही दोन दिवस, परत दहा किलोमीटर चालवायचा. हा उशीट. आणि हो बाजी इकडं बाबऱ्या बाबऱ्याला दिलाय काल फेरा. आणि काशीवचा नंदी आला इथं फेऱ्यासाठीच, कारण ती देणार आहे सुलतान बरोबर फेरा. सुलतान आणला इथं आणि सुलतान बघू शकताय खाद्य आपलं चालू केल्यापासून नुसतं चार आठवडा झाला खाद्य चालू आहे. जुन्या व्हिडिओत बघा सुलतान कसा दिसतोय आणि आता बघा कसा फिगरमध्ये यायला लागला, कसला दिसायला लागला सुलतान. आणि त्या खाद्यात मच्छीला केमिकल वगैरे काही वापरत नाही आम्ही केमिकल, कारण की हाही खाद्य आपल्या मसरा म्हणजे आपल्या नंदीसनी चालू आहे. आणि आपला ब्रह्मा. चला घेतो आता रायबर शीटला.
शिकायचं का?
वरनं घ्यायचं. बाई कुठे की बांध बाई सोडा. दमला असता ना बैल. तर भरपूर कमेंट आले त्या, बाजी शीटची छाती चेक करा, म्हणजे छातीत भरला असेल, कशात छातीत भरला. आता वाज उखऱ्या मारत नव्हता ह्यो, उखऱ्या पण मारत होता आणि दमत नाही गडी अजिबात. असं व्यायाम वगैरे घेताना पण आता येसन आल्या नाकात. भया बघतोच काय जरा बघ बरं छाती ते पार्ट दाबला. आता मला दोन तीन नंदी होते इथं, त्यांची छाती बांधलेली तेव्हा असं दाबले का नाही लपकत होती. तरी बघू शकता आम्ही सगळं असं पाय बी सगळं चेक केले, ते चमकला आहे का काय झालंय कशात काय नाही. साहेब फ्रेश आहे ते एकदम. त्याला आता ते माश्या त्याच्यात ह्याच्यावर बसतात तोंडावर, मग त्याला आता जरा तोंड त्याचं वल्ल करून साबण लावणार आहे आम्ही, म्हणजे मासे बसत नाही, माश्या साबण आणला. आता सगळी उन्हात आहेत ती आता घ्यायला लागली सावलीत. चला सावलीत घेतल्यानंतर शेअर करतो तुमच्याबरोबर. बाबरे शेट बसली ते, उठ बाबा. नाही ह्या शेटचं काय गणित काय कळना, खाद्याचं काय ना झालंय, थोडं खातोय आणि बसतोय, ताप बीप काय नाही. शेंगाची पाक वाट लावले पाक. खाते खा. तर घेतली सगळी आता. आता इथं बांधला ब्रह्माला, हे बाबऱ्याला, तर बा रायबाला, आणि इथं ब्रह्माला, आणि ह्या शेटला बांधला इथं बाजीला. आणि राधा राधाला बाबा येते की इथं सावलीत थांबते एका साईडला, एकटीच उन्हात राहते. राधाला घ्यायच्या सावलीत आता. विषय असा झालाय, हे बघा कसा आहे, कसा पाय केलाय साहेबांचा पण मागणं भक्कम. बघा सोळा तारखेला आहे मैदान सेकंदाचं मोठं मैदान आहे, एक लाख. हा अकरा कुठं कुठं फिक्स नाही का अजून? पब्लिक पाहिजे फक्त. मग काय शीट पळालं की सेकंद जावं, मग काय पब्लिक कंड, मग चार पाच मैदान करून लागेल सुराला. मग ती काय करते, जेवढं पब्लिक उभं आहे तेवढं स्पीड लावतोय हो म्हणून. आज जरा त्यात पब्लिकचा गॅप कुठं दिसला, म्हणजे एवढा गॅप नाही, असं एक पब्लिक एक फुटापासून एक पंधरा वीस फुटापर्यंत पब्लिक नसलं की तेवढ्यातनं बाहेर जातो, एवढं म्हणजे कमी ह्याच्यातनं जात नाही, फक्त पब्लिक पाहिजे.
कडबर येते. आणि ह्यो त्याचा विषय असा आहे कारण की ह्याचं सगळं मला पाठ झाले, याची खोड आणि ती सगळं. एकदा साळा पळाला का ना ह्यो परत ह्यो साळाच पळतो या. आणि एकदा जर कातरली की ह्यो साळा पळसपर्यंत दम होतोय, असा विषय डोक्यात ठेवतोय ही लई. म्हणून आता साहेबासनी जरा साळा पळवायचा आहे. तर धुमाळवाडीचे भैया धुमाळ समालोचक खाद्य न्यायला आलेत आपलं. या दादा, रायबाला लय दिवसानं बघताय, जरा बघा की फरक काय वाटतोय का? कारण की रायबाला ह्यांना बघून रायबाला रायबाला बघून महिना झालं का?
काय म्हणला?
रायबाला बघून महिना झालं का?
होय होय, जास्त
मग बघा बरं काय फरक वाटतोय. आमच्या दररोज नजरत आहे. विषय काय झालाय, व्यायाम चालू ठेवला होता त्याचा. पंधरा दिवस झालं, पंधरा वीस दिवस झालं व्यायाम आहे.
काय चक्राचं पाहिजे
दहा किलोमीटर चालू आहे एक दिवस आड.
गोष्ट करीत नाही.
कुठे नाही हे अशी आपलं खाते ते.
हा, आता जरासा बेत कमी झाला.
आला फिगरमध्ये
फिटनेस फिटनेस आला. शिंगच असून देऊ नका.
लय शिंग घासते राव त्याच्या आईला काय. हाय फिटनेस पाहिजे ना.
होय होय, कोथळा जरा कमी झाला.
कोथळा म्हणजे काय करतो, एक दिवस आड दहा किलोमीटर आणि परत किती दिवसात रे, पंधरा दिवसात पंधरा दिवसात एक फेर दोन फेर, परत चार दिवस बसवायचा, परत दहा किलोमीटर चालवायचं.
हा
एकदम म्हणजे ट्रेन करूनच मग ते मैदानात काढायचं.
सगळ्या त्याला टाकलं
आज कोणाला
हो गोडे सगळं टाक.
गोरी संग टाकलं चांगला पाहिला.
तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, मी पण बघितलेला नाही अजून. तो ब्रह्मा
अलीकडे जातील बैलाला.
कुठल्या हल्लीकर
अलीकडे
हा
हे पण तेच त्यातच येतोय ना बाबरे,
बाबरे जरा मिक्स असणार बाबा. ह्यो कलर आणि हे डिझाईन बिझाईन चेंज आहे. या मार्काने सांगितलं असेल बाबरेला.
ते हल्लीकरच म्हणते.
हो
त्याला कोणी
होय, ह्याला पण दिला काल फेरा, त्यानं काल लय स्पीड लावत गोडी सगळं वड काढली हो दोघांची.
त्याला कोणा सांगितलं? ती बैल आहे, बैला सांगितलं नाही.
नाही द्याच आहे तर ते नव्हता आहे ना तांब्यात फिक्स, तांब्यात आणायचा ह्याला.
त्याला बैल
नाही
नाही नाही मी दुसरा बघितलाय ह्याला. मग ते अजून थांबावं हा ना राय बघितलं अजून थांबवा
नको नको जरा. होय, चालेल आता त्याला तसं त्याला कुठं पण मातीच्या रानात नको लगेच.
नको काय.
मातीच्या रानात जरा ताप
मी काय म्हणतो तांब्याचं अंतर कमी आहे, फेऱ्याला ह्याला नाही आणायचं मैदानाला, भ्या मोडायला एकच फेरा मारायचा पब्लिक चालतंय ना हो तसं?
हा चालतंय.
मग तसं करावं आपलं हा ना.
होय का हे एक नेणार.
वैश्य
हो, बैल बघितला पाहिजे तिथं शाना. ह्यो आहे तसा शाना, तर ते कधी झोपलेला नाही. आयला फेरा देऊन बघायला पाहिजे ताना.
त्याला फेरा दिला ना?
त्याला त्याला फेरा दिला की हा, ही दोन झोपलेला नाही त्याला, एकत्र झोपलेला नाही त्याला. तर आपण आलोय आता माळाला पाणी लावायला. माळाला थोडी वैरण केली आहे, म्हणजे जे पडीक रान होतं ते आम्ही सगळे केलं मागल्या वर्षी. एक पंधरा वीस गुंठा आहे पडून होतं, वैरणसाठी स्पेशल केलं ते रान तयार. भैयाला म्हटलं चल जाऊया. म्हणजे आपली काय काय फॅमिली नवीन आहे त्यासनी अजून आपलं म्हणजे म्हणतो प्रत्येक व्हिडिओ की माळाला आमचं रान आहे, त्यांच्याबरोबर म्हटलं आज शेअर करावं. हाय दम भरला. चला तर इथनं आपली रानात सुरुवात होते. इकडे एक वाट आहे आपली. आता ही एक शेत मोकळं ठेवलं ही, कारण की ह्यात करायचं आता ताग दिलची म्हणजे वैरणीसाठी. त्या वैरण नवं आपण खात टाकतो त्याच्या जागेवर ताग नाही तर दिलची करायची आहे. आणि इथलं काय चाललंय हे आता ते ती काढायची आपल्याला, ते उकरून ठेवलं असं. तर चला आता ही रान नुसतं रोट्ट मारून ठेवलं, आता साऱ्या सोडायचे आहेत. आणि हे खाली ऊस आहे आपला, इथनं आता खाली जायचं. भैयान मी आलो, भैयाला म्हटलं पुढं पा मोटर चालू कर जा, चालू आहे का बघायला गेलाय पुढं. चल म्हटलं मी आलोच, व्हिडिओ करत करत येतो. इथं सबलाईन केली अशी. ह्या एक ऊस आहे आपला, ह्याच्यात आता पाणी चालू आहे बघायला. इथं भवानी मंदिर आहे ही, बघा हे शिखर दिसते का, इथंच आहे आपल्या रानाच्या बरोबर पाठीमागे चिटकूनच आहे. त्या भवानीच्या मंदिराच्या साईडला एक हिर आहे आपली खाली, त्या हि हिरीचं पाणी चालू आहे इथं. तुम्हाला दाखवतो हिर कुठं आहे ते आता. इथनं जायचं आहे मग आता. चला दाखवतो, शेअर करतो. हा इथनं ऊस असा ही टावर आहे, टावरसाठी एवढं सोडलेलं आहे आपण. पहिला मुरुम होता आपला इथंपर्यंत, एवढ्या वरपर्यंत मुरुम होता. मग ते हायवेचं Atal Bihari Vajpayee N H four स्टार्टला झाला हायवे, तेव्हा इथला मुरुम गेला आपला इथला सगळा. मग ते मुरुम नेऊन अशी काळी माती टाकली आम्ही इथं. हा आपला ऊस. आणि चला विहीर शेअर करतो तुमच्याबरोबर. एक भवानीची मंदिराच्या पाठीमागे आहे ती विहीर. ऊस बघा कसा आलाय.
आता इथं केला पावटा विहिरी बसून असा गोल, म्हणजे तण नाही, हा पावटा आहे. हे बघू शकता पावटा लागलेला बघा. हे असला बोरचं मोटर चालू आहे. ही विहीर आपली बांधी वाई विहीर आणि पाईप फुटलेली दिसते इथं, पाणी आटायला लागले, बघू शकताय. चला आता आपल्याला ज्या वैरणीला पाणी लावायचं आहे तिथं जाऊया. आता आपण कुठनं जाऊया, इकडे एक वाट आहे आणि इकडे एक वाट आहे. चला आलेला वाटून तुमच्याबरोबर शेअर करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. आणि इथं एवढं हे राहिले खराब म्हणजे इथं मांजरी आहे, मांजरी पोकल्यांचं दोन तीन दात मोडले तरी हा ढीग निघालेला नाही, म्हणून एवढं इथं टोका राहिला आहे. याला ब्लास्ट करावं म्हटलं तर आता ब्लास्ट केलं तर हिर साईडला आहे, हिर पडू शकते त्या हादरेनं, म्हणून ब्लास्ट पण केलेला नाही मी. आणि या टावरला म्हणशीला तर जवळजवळ सात आठ गुंठवर टावरला सुटले रान वरच्या साईडला, एवढा गोल ठेवला आम्ही मोठा टावरला. इथनं इथंपर्यंत मुरुम काढलाय खाली, सगळी लेवल करून काळी माती. ही एक वाट होती अशी, एवढी वाट ठेवल्या. आणि ही रान आपलं पडीक होतं ते चालू केलं, यात वैरण केल्या खास आपल्या रायबाबाजी रायबाबाजी ब्रह्मा रायबा यो बाबऱ्या ह्याच्यासाठी एवढी वैरण केल्या. आणि पान लावले वाटतं उसाला. इथं मोटर चालू आहे बघा ही उसात आता, ही दुसरी मोटर चालू आहे. तिकडे खाली विहीर आहे आपली, तिकडे दोन विहीर आहे त्या खालच्या साईडला. तो इकडं ऊस चालू होतो दुसरा. तर ही आपण शेअर करतो म्हणजे म्हटलं जरा आपली शेती पण शेअर करूया. तर बाहेर शेत कुठे आहेत बघूया आता पुढे जाऊन. तोडायचे तिथं आम्हाला आता ह्या रानात इथनं अशा आडव्या आणायच्या त्या लागला बघ ह्या पायपा तोडायला बघा ह्यो. आणि हा ऊस इथंपर्यंत, आणि इथनं इकडे गहू चालू आहे, इथं गहू केला आपण. हे गहू बघू शकता कसा आला, असं दाखवतो. ह्यांना गहू भरपूर आहे आपल्या. जाऊया सरळ पुढे इकडं इकडं आणि रान आहे आपलं खाली. आता आपण वरच्या रानात आहे, दोन टप्पा रानात, एक वरचं रान एक खालचं रान. हा तिथं आहे ते की दोन आहे ते की या का बाबा, इथं दोन पाईप आहेत या दोन कमी पडते ते. कोण आणि एक नाही दे नाही पाणी हो. हे बघू शकता इथं हे झालं वरचं रान. इथनं मगाशी तुम्हाला म्हणत होतो इकडे जाऊ इकडे जाऊ, ती वाट इकडे येणार होती अशी. हे बांध आणि इकडं आणि ऊस आहे आपला, तुम्हाला शेअर करतो. अशी नारळ झाड लावली ती खालून.
चला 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 चला. हा ऊस पाणी खाली निघाले. इथं पण ऊस आहे बघा आपला, असा तिथंपर्यंत आहे खालीपर्यंत. आणि इकडं गहू केलाय इकडच्या साईडला. चला तर आता गव्हाकडे जाऊया. आणि हा केलाय गहू, हे बघू शकताय असा सगळा गहू केलाय इथंपर्यंत इथंपर्यंत. आणि खाली पण ऊस आहे, हा ऊस, हा एक ऊस आहे आपला, हा रस्त्यापर्यंत आहे तिकडे, तिथनं पुढं. आता ह्या ह्याला पाणी चालू आहे. अण्णांना पाणी खाली गव्हाला लावले काय अण्णा म्हणजे यासनी वाट्याने दिले आपण, त्यांनी पाणी लावले. अण्णा खाली लावले गव्हाला पाणी, आणि उसाला पण चालू आहे वर. मग उसाला कुठले हे चालू आहे, त्या एरीत चालू आहे, त्या आटत आली आहे. होय लवकर आटायला लागले यंदा पाणी. चालू आहे ना, चालू असेल बहुतेक. मग आज कोण वार आहे? हा त्यामुळे हा अजून एक कमी पडत्या. तर पाणी लावले. आणि इथं बघा आम्ही एक झाडी स्पेशल ठेवलं इथं, आम्ही इथं एक स्पेशल झाड ठेवलं बघा. कायम आम्ही आलो की ह्या झाडाखाली बसतो बघा निवांत. इथं आता हे पायपा टाकल्या म्हणून अडचण वाटते, नाहीतर हे सगळं स्वच्छ असते. आणि इथं कधीतरी पार्टी असते पोरांची, फिस्ट वगैरे ह्या झाडाखाली.
आणि पोटाखंड हाल झाले, पोटाखंड हाल झाले तरी पण एवढी मस्ती आहे त्याला.
आणि पाणी लावले बघा आता, थोडंच पाणी काढले कमी इथं, जास्त स्पेशल लावल्या नाही, कारण की जास्त लावलं की घासारा इकडं सगळं पाणी पळत जाते, म्हणून हळूहळू हळू लावले. चार साऱ्या लावलेले हे असे आता इथं हे घेतो पाजून आता एवढं, आणि राहिलेलं दुसरं काम चालू. चकडा घेऊन यायचा आहे. चकडा तयार झाला आहे, म्हणजे चकडा आपला तयार झालेला नाही, तो बाबऱ्या शेटनं दांड्या मोडलेल्या तो छकडा तयार झाला, दांड्या घालून झालेल्या, तो आणायचा, तो मित्राचा छकडा आहे, तो त्याला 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 देऊन टाकायचा आहे. ते पण आता आम्हाला अजून त्याचं जू वगैरे आवळून सगळं दिलं पाहिजे. आणि अजून काय आपल्याला छकडा मिळालेला नाही, बघा लवकरच घ्यायचा आपण पण छकडा.